संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिली देवलया. या अभंगाच्या माध्यमातून सर्व अखल संतांचं चरित्र या जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, माझे नाथ बाबा असतील, नवे नवे तर माझे नामदेवराय असतील, या अभंगाच्या माध्यमातून प्रतिपाद्य विषय असं सांगतात की बाबा कोणाची कृपा होती, आपलं सर्वांचं ज्ञात आहे, सर्वांना परिचय आहे आणि सर्वांना माहित आहे की बाबा आपल्यावर देवाची कृपा होती, आई वडिलाची कृपा होती, पण आपल्याला ज्ञात नाही की आपल्यावर संतांची सुद्धा कृपा होती. तिघा जणांचं ऋण असतं, पण संतांची जर पूजा केली तर पहिलं पूजा होती मायबाप ती म्हणजे देवाची. जर आपण संतांची पूजा केली तर देवाची सुद्धा पूजा होती. कारण का, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. जर तुम्ही सज्जनो मायबापांनो तुम्ही जर संतांची पूजा केली तर देवाची सुद्धा पूजा होते. दुसरी पूजा, जर तुम्ही त्या संतांची पूजा केली तर संतांची सुद्धा पूजा होती. मग तुम्ही म्हणसाल महाराज आम्ही जर संतांची पूजा केली तर देवाची पूजा होती, पण देव आणि संत वेगळे आहेत का एक आहेत? महाराज म्हणते संत आणि देव वेगळे नाहीत. कारण का, आपल्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, नाहीतर संत आणि देव एकच आहेत. फक्त म्हणायला आणि आपण ज्या टायमाला बघू त्यांना त्या टायमाला आपल्याला ते एक स्वरूपात दिसतात. कारण का, संत आणि देव कसे एक आहेत. म्हणून संतांची पूजा झाली म्हणजे देवाची सुद्धा पूजा झाली. संतांची पूजा केली म्हणजे ब्रह्मांची सुद्धा पूजा होती, ब्रह्मदेवाची सुद्धा पूजा होती. कारण तो किता तुलनेसी आणि ब्रह्म तुकासी आले आणि म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. नवे नवे मायबाप, जर तुम्ही संतांची पूजा केली तर आई वडिलाची सुद्धा पूजा होती. कारण आई वडील हे देव संत स्वरूपात आहे. कारण का, तुम्ही संत माय आणि बाप कृपावंत. महाराज म्हणतात संतांची जर पूजा केली तर देवाची पूजा होते, संतांची जर पूजा केली तर संतांचीच पूजा होते, संतांची जर पूजा केली तर गुरुची सुद्धा पूजा होते. तुम्ही जर संतांची पूजा केली मायबाप तर वैष्णवांची सुद्धा पूजा होते. तैसे पूजिता वैष्णव आणि सुखे संतोषला देव. महाराज म्हणतात मग देवाची पूजा होती, संतांची पूजा होती, मग कोणी केली? आपण सांगतात, संत म्हणतात त्या भगवान परमात्म्याची आम्ही पूजा केली आणि काय झालं तर आमच्यावर त्या भगवान परमात्म्याची कृपा झाली. तर काय झालं? इमारत फळा आली. पण कोणची इमारत फळा आली? ज्ञानदेवे रचिला पाया आणि उभारिले देवलया. माऊली ज्ञानोबरायना या वारकरी संप्रदायाचा पाया रचला, ही इमारत फळा आली. आणि तीन प्रकारचे घर आहेत मायबाप. एक भगवान परमात्म्याचं जे घर आहे त्याला काय म्हणतात? जे भगवान परमात्मा जिथं राहतो त्याला एक घर असतं, त्या घराचं बंधन म्हणजे हृदय. त्या भगवान परमात्म्याला तुम्ही कुठं साठवण्याचा प्रयत्न केला तो कुठं साठवत नाही. हृदयबंदी खाना केला आणि आत विठ्ठल कोंडीला. त्या भगवान परमात्म्याचं घर म्हणजे हृदय. संतांचं घर म्हणजे काय तर ते जगाचं कल्याण. संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारी, हे संतांचं घर आहे. आणि आपलं जर घर आहे तर आपलं कोणतं घर आहे? जे आपण बांधतोय हे आपलं घर आहे. पण त्या घरामध्ये जर देव घर असल तर ते अतिउत्तम. विठ्ठला. कारण का घराची वास्तू शांती, वास्तू नावाचं दैवत आहे आणि त्या वास्तू नावाच्या दैवताला जर आपण शांत केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. याच्याकरता या वास्तुदेवाच्या नावाची वास्तू शांती करावी लागते. मग कशी करायची महाराज? महाराज सांगतात त्याची पूजा करावी लागते. त्या जो ब्राह्मण वेद पठण करणार आहे त्याच्या हातून त्याचं वेद पठण झालं पाहिजे. पूजा करत असताना गंगेचं पाणी त्यामध्ये पूजा करत असताना त्या घरामध्ये असलं पाहिजे. आपण जी पूजा करतो ती विधी चांगला पाहिजे, पण विधी असताना ती तिथी सुद्धा चांगली पाहिजे. आणि ज्या घरात आपण राहतो त्या देवाची जर एकदा वास्तू शांती, वास्तू पूजा, नवे नवे तर गृह प्रवेश, सत्यनारायण पूजा सर्व जर उत्तम झालं तर आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांती लाभते. नवे नवे तर भगवान परमात्म्याकडे आपण एवढीच प्रार्थना करू शकतो की देवा आज तुम्ही आमच्या घरामध्ये तुम्ही ज्या भगवान परमात्मा परवा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, सर्वा घटी राम आणि देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्रश्मी. मग जसं तुम्ही प्रत्येकाच्या घटाघटामध्ये आहात तसं आम्ही भगवान परमात्म्याच्या कष्ट करून या गावामध्ये नवे नवे तर राब राब कष्ट करून आमच्या स्वखर्चातून नवे नवे तर मायबाप आम्ही एक ईट त्यामध्ये वाळू सिमेंट नवे नवे तर आमच्या जसं आम्हाला जमेल असं भगवान परमात्म्याच्या नामचिंतना करता आम्ही या भगवान परमात्म्याचे नावाचं वास्तू बांधलंय. नवे नवे तर त्या वास्तूचं नाव सुद्धा किती गोड आहे बाना, किती गोड आहे. त्या वास्तूचं नाव सुद्धा वेदिका का काय, वेदिका निवासच आहे ना, किती सुंदर पैकी नाव दिलं महाराज. कारण का तर त्या ठिकाणी माझ्या भगवान परमात्म्याचं वास्तू राहावी म्हणून ह्या भगवान परमात्म्याला मी असं सांगल की या घरावरती नवे नवे तर या कुटुंबावरती सुख समाधान आणि शांती लाभो. विठ्ठला विठ्ठला. आपण जन्माला आलो त्या दिवशी आपण आपल्या सोबत काय घेऊन येतो आणि जातो आपण काय, तर फक्त कर्म घेऊन जातो. मायबाप लक्ष देऊन ऐका, आपल्याला जास्त वेळ कीर्तन करायचं नाही, कारण हे मंडप आहेत महाराज, हे पूर्वीचे मंडप लग्नामध्ये तात्या तुमच्या चांगले होते, आता या मंडपामध्ये गाळून ऊन येतं. काय येतं? गाळून ऊन येतं. पहिले मंडप चांदण्याचे होते, पण आता त्याची डिझाईन बदलल्यामुळे ते लोक लावित नाही, नाहीतर ते मंडप इतकं छान होते महाराज. त्या मंडपामध्ये किती दिवस जरी बसलं तर गरमत नव्हतं आणि करमत सुद्धा नव्हतं. <laughs> गरमत तर नव्हतं पण करमत नव्हतं. याच्यात करमत कुठं चालले तात्या? अगं, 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 ते तहान लागली. बसा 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 बसा, तुम्ही मळ्याखालीच भाकर खातेत. विठाला विठाला. हो, म्हणून या ठिकाणी ज्यांनी आपल्या सुखर्चातून ज्यांनी मला कॉल केला, तुम्हा संत मायबापांचं ज्याच्यामुळं दर्शन घडलं असे असणारे ज्ञानेश्वर मच्छिंद्र भाऊ थिटे, नवे नवे तर माझी भगिनी त्या ठिकाणी मला ज्यांनी आमंत्रित केलं ज्ञानेश्वर भाऊ छाया ज्ञानेश्वर थिटे यांनी मला कॉल केला, ही तारीख सांगितली आणि तुम्हा संत मायबापाचं दर्शन घडलं. आमची छाया ते असेल नवे नवे तर आमचे भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. भाऊंना सांगितलं महाराज मी रात बसूनच, मी म्हणलं अगोदर तुम्ही जा, तुम्ही गेल्यावर आम्ही जाऊ. म्हणून या ठिकाणी आमचे भाऊ आहेत, नवे नवे तर आमचे दाजी आहेत. आधी करून सर्व ग्रामस्थ मंडळी, तुम्ही इष्ट पाहुणे मंडळी, आधी करून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य, मृदंगाचार्य, टाळकरी, माळकरी, भागवताचार्य, रामायणाचार्य, नवे नवे तर सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. माझे परम मित्र, आपल्या परिसराचं वैभव, महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार, गायन सम्राट, माझे परम मित्र, संगीत विशारद, संगीत अलंकार श्री हरिभक्त परायण आमचे नारायण महाराज महाजन ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा.
ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. श्री हरिभक्त परायण आमचे हा आमचे महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार वारकरी भूषण आमचे प्रल्हाद महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. श्री हरिभक्त परायण गायन सम्राट गायन युवा तडून तडून तडफदार असे मस्तपैकी जबरदस्त उंच जसा शरीर तसाच आवाज आहे, काय ताण न घ्यायचा महाराज, हा घासून होऊन द्यायचं. आमचे श्री हरिभक्त परायण हम्म बानकर महाराज, मानकर महाराज, मानकर महाराज तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो.
मानकर
श्री हरिभक्त परायण दिगंबर महाराज त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. श्री हरिभक्तपरायण एकनाथ महाराज त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. ज्यांनी इना घेतला त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि आमचे महेश महाराज असतील, संस्थेतील विद्यार्थी असतील, आमचे शिवम महाराज अंबाजोगाईकर ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आमचे श्री हरिभक्तपरायण आमच्या संस्थेतील नवे नवे तर अतिशय गोड असा मुलगा, जसा स्वभाव तसा भगवान परमात्म्यानं त्याला मस्तपैकी हात सुद्धा गोड दिला असा असणारा आमचा करण भानुशे तो पण या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्या चरणा आधी करून सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आणि कीर्तनाला कोण म्हणलं पूर्ण विराम द्यायचा आहे का नाही, कीर्तनाला सुरुवात करतो.
सुरुवात. <laughs>
विठाला विठाला महाराज सांगतात. आणि अतिशय एकदा काय करा, एकदा या माईक सिस्टीम वाल्या करता टाळ्या वाजवा.
वा.
अतिशय गोड बरं का, अतिशय गोड, नाही तर काय काय ठिकाणी असं भेटत नाही महाराज. अतिशय गोड माईक सिस्टीम. काय नाव दादा?
चव्हाण साहेब.
वा, जर इतके लोक तुमचं नाव सांगत असतील याच्यावरूनच कळतं.